नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. आपल्या महाराष्ट्र राज्याची सर्वात महत्त्वपूर्ण ठरलेली योजना म्हणजे Ladki Bahin Yojana. शासनाने आता या योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व लाडक्या बहिणींना E kyc करून घेणे बंधनकारक केलेले आहे. परंतु या E kyc मुळे लाडक्या बहिणींना कोणकोणते फायदे होणार आहेत व कोणकोणते तोटे होणार आहेत याची सर्व संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, जेणेकरून या योजनेबाबतची सर्व माहिती सर्व लाडक्या बहिणींच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण या योजनेबद्दलचे जे फायदे आहेत ते पाहूया. सर्वात प्रथम म्हणजे मित्रांनो, E kyc मुळे या योजनेमध्ये जे बोगस लाभार्थी होते त्यांना आता आळा बसणार आहे. मित्रांनो, आपण पाहिले असेल की लाडकी बहीण योजनेमध्ये बरेच असे पुरुष होते की त्यांनी महिलांच्या नावावरती अर्ज भरून या योजनेतून पैसे लाटले होते, तर काहींनी बोगस अकाउंट तयार करून या योजनेतून बरेच पैसे मिळवले होते. तर अशा बोगस लाभार्थ्यांच्या वरती आता E kyc मुळे आळा बसणार आहे, त्यांना या योजनेतून बाहेर फेकले जाणार आहे. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणी पात्र असून देखील अपात्र होत्या त्या E kyc मुळे आता पात्र होणार आहेत. त्या काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांचे जे फॉर्म अडकले होते ते E kyc मुळे पुन्हा या योजनेच्या प्रवाहामध्ये येऊन त्या लाडक्या बहिणी या योजनेमध्ये पात्र होणार आहेत. ज्या लाडक्या बहिणींना हप्ते मिळत नव्हते, तपासणीमुळे ज्या लाडक्या बहिणींच्या अर्जांची शंका होती अशा लाडक्या बहिणींचे फॉर्म होल्डवर ठेवले होते व तपासणी चालू असल्यामुळे त्या लाडक्या बहिणींना या योजनेतून पैसे किंवा हप्ते जे होते ते मिळाले नव्हते. तर E kyc मुळे या लाडक्या बहिणींना या योजनेमध्ये पात्र होता येणार आहे व त्यांना इथून मागचे देखील हप्ते मिळणार आहेत. तर सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे E kyc मुळे लाडक्या बहिणींची संख्या ही मर्यादित स्वरूपामध्ये शासनाला प्राप्त होणार आहे व ही जी संख्या आहे ती शासनाला ठराविकरित्या मिळणार असल्याने शासनाला या योजनेसाठी निधीचा पुरेपूर वापर करून सर्व लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ देता येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणींची संख्या मर्यादित आल्याने त्यांना जो लाभ भेटतो तो महिन्याच्या महिन्याला भेटण्याची शक्यता आहे, कारण लाडक्या बहिणींची संख्या मर्यादित आल्याने त्यांना जो लाभ आहे तो वेळेवर भेटेल. आता या योजनेचे तोटे पाहायचे झाले तर या योजनेमध्ये पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणी देखील अपात्र होणार आहेत. त्याचे कारण म्हणजे मित्रांनो, काही महिलांचे आधार कार्डवरचे वय आणि त्यांचा जो जन्म दाखला असेल किंवा त्यांची जी खरी जन्मतारीख असेल याच्यामध्ये बऱ्याच लाडक्या बहिणींच्या डॉक्युमेंटमध्ये तफावत आहे व त्यांचे जे शाळेतील डॉक्युमेंट असतील त्याच्यावरती त्यांची जन्मतारीख व वय वेगळे आहे, तर काही लाडक्या बहिणींच्या आधार कार्डवरती जे वय आहे ते वेगळे आहे. त्यामुळे पासष्ट वर्षाच्या वरती आधार कार्डवरती ज्यांचं वय झालेलं आहे त्या लाडक्या बहिणी या योजनेतून ॲटोमॅटिकली बाहेर जाणार आहेत. त्यांचा जो अर्ज आहे तो बाद होणार आहे. त्यांची जन्मतारीख वेगळी जरी असली तरी आधार कार्डवरती E K Y C होत असल्याने त्यांना या योजनेतून बाहेर पडावं लागणार आहे. तर त्यांनी आधार कार्डवरची जी जन्मतारीख आहे जी चुकलेली आहे ती दुरुस्त करून घेणे गरजेचे आहे. त्यानंतर E K Y C जी आपण ऑनलाईन करतो त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची चूक असून चालत नाही. तर बऱ्याच अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांच्या नावामध्ये, त्यांच्या पतीच्या नावामध्ये किंवा त्यांच्या वडिलांच्या नावामध्ये, आडनावामध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे, देवनागरीमध्ये त्यांचं नाव चुकलेलं आहे, म्हणजे जे मराठीमध्ये नाव येतं ते चुकलेलं आहे. तर काही लाडक्या बहिणींचे आधार कार्ड अपडेट नाहीत, तर काही लाडक्या बहिणींच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो आता त्यांच्याजवळ नाही आहे, तो मोबाईल बंद झालेला आहे व त्यांनी आता नवीन मोबाईल घेतलेला आहे. त्यामुळे E K Y C करत असताना त्यांना ओ टी पी प्राप्त होत नाही. तर अशा बऱ्याच अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे या लाडक्या बहिणी या योजनेतून अपात्र होऊ शकतात. दुसरा तोटा पाहायचा म्हणजे मित्रांनो, एका कुटुंबातील याच्या अगोदर दोन, तीन किंवा त्यापेक्षा अधिक काही कुटुंबातील महिला देखील या योजनेचा लाभ घेत होत्या. आता E K Y सीमुळे त्याच्यावरती बंधने येऊन एका कुटुंबामधील फक्त दोनच महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे.
दुसरा तोटा म्हणजे मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींचे उत्पन्न जास्त आहे त्याची माहिती शासनाला मिळणार आहे व E kyc मुळे ही माहिती प्राप्त झाल्यामुळे या लाडक्या बहिणी देखील या योजनेतून अपात्र होणार आहेत. दुसरा तोटा म्हणजे ज्या लाडक्या बहिणींच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर गाडी आहे अशांची माहिती E kyc मुळे शासनाला मिळणार आहे व या बहिणी देखील या योजनेतून बाहेर पडणार आहेत. दुसरा मुद्दा म्हणजे आपण याच्या अगोदर बघितलं आहे की सरकारी सेवेमध्ये रुजू असलेल्या महिला देखील या योजनेतून लाभ घेत होत्या. तर E kyc मुळे अजून काही ज्या महिला असतील की ज्या या योजनेतून लाभ घेत आहेत अशा महिला देखील या योजनेतून अपात्र होणार आहेत. त्यानंतर जे काही विद्यमान पदाधिकारी आहेत यांच्या कुटुंबातील देखील महिला या योजनेचा लाभ घेत असतील तर E kyc मुळे त्यांचा लाभ हा बंद होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ज्या ग्रामीण भागातील महिला आहेत त्यांना E kyc म्हणजे नेमकं काही माहिती नाही किंवा त्यांना या गोष्टीचं गांभीर्य नाही किंवा त्या त्यांना या गोष्टीची माहिती नाही, अशा महिला शासनाने दिलेल्या वेळेच्या आतमध्ये E kyc करू शकणार नाहीत किंवा त्यांना या गोष्टीची माहिती नसल्यामुळे किंवा काही तांत्रिक अडचणीमुळे त्या शासनाने दिलेल्या तारखेच्या आतमध्ये E kyc करू शकणार नाहीत. त्या लाडक्या बहिणी या योजनेमधून ऑटोमॅटिक अपात्र होणार आहेत. त्यांचा जो अर्ज आहे तो बाद होणार आहे. पात्र असून देखील या लाडक्या बहिणींना या योजनेतून लाभ भेटणार नाही. तर मित्रांनो, असे हे या योजनेतील E kyc मुळे फायदे व तोटे होते ते मित्रांनो आज आपण सविस्तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तसेच असेच नवीन नवीन व्हिडिओ व माहिती आपल्या चॅनलवरती येत असते. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती व अपडेट मिळत राहील. व हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा, त्यांना या योजनेबद्दल संपूर्ण माहिती मिळेल व E kyc मध्ये असलेले जे काही फायदे व तोटे आहेत याच्याबद्दल त्यांना माहिती मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवरती व आपल्या लाडक्या बहिणींना शेअर करा. चला तर मग भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन माहिती घेऊन.